नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. मी समाज भारतीची निवेदिका आज आपल्याला घेऊन जात आहे एका अशा प्रवासावर जिथे माणुसकीचा झरा गेल्या तेवीस वर्षांपासून अविरत वाहत आहे. कल्याणचे विदर्भ युवक मंडळ आणि महिला समिती ही केवळ दोन नावे नसून ती विश्वासाची आणि सेवेची प्रतीके बनली आहेत. आजच्या धावपळीच्या युगात जिथे माणसे स्वतःसाठी जगतात, तिथे हे मंडळ गेल्या दोन दशकांहून अधिक काळ आदिवासी दुर्गम भागातील आदिवासी बांधवांसाठी आशेचा किरण ठरत आहे. या कार्याचे वेगळेपण काय? सर्वात कौतुकास्पद बाब म्हणजे यातील महिला समितीचा सहभाग. केवळ त्रेपन्न महिला सभासद, पण त्यांचा निश्चय हिमालया एवढा मोठा आहे. दरमहा केवळ पन्नास रुपये बाजूला काढून वर्षभराच्या पुंजीमधून त्या हा सेवा यज्ञ पूर्ण करतात. यालाच म्हणतात थेंबे थेंबे तळे साचे आणि त्यातूनच उभा राहतो हा समाजसेवेचा महासागर. यंदाच्या उपक्रमात काय आहे विशेष? येत्या चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे मंडळ न्हावी पाड्यात केवळ वस्तू वाटप करायला जात नाहीये, तर ते तिथे माणुसकीची ऊब घेऊन जात आहेत. कडक थंडीसाठी ब्लँकेट, गृहिणींसाठी हंडा कळशी आणि सन्मानाचे प्रतीक म्हणून ब्लाऊज पीस दिले जाणार आहेत. एवढेच नाही, तर आरोग्याची वारी करत तिथे एक मेडिकल कॅम्पसुद्धा आयोजित करण्यात आला आहे. सहभोजनाच्या माध्यमातून जातीपातीच्या भिंती ओलांडून आदिवासी बांधवांसोबत एकाच पंगतीत बसून जेवण करणे हा या मंडळाचा संस्कार आहे. तेवीस वर्षांचे हे सातत्य सिद्ध करते की जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर छोटेसे पाऊलही समाजाचे चित्र बदलू शकते. विदर्भ युवक मंडळाच्या या आदर्श उपक्रमाला समाज भारतीचा सलाम. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा समाज भारती न्यूज चॅनल. धन्यवाद.